वासिंदच्या सौ सोनल पाटील तालुका आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित. बुधवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी पंचायत समिती शहापूरतर्फे तालुका शिक्षक पुरस्कार सोहळ्याचे आयोजन चेरपोली येथील शेटे मॅरेज सभागृहात करण्यात आले. सकाळी साडे अकरा ते दोन या वेळेत झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शहापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री दौलत दरोडा हे होते. कार्यक्रमाची सुरुवात आमदार दौलत दरोडा व मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून झाली. कार्यक्रमांमध्ये सोळा आदर्श शिक्षक पुरस्कार आणि पाच विशेष पुरस्कार असे मिळून एकवीस जणांचा गौरव करण्यात आला. यामध्ये जिल्हा परिषद शाळा भातसई येथील शिक्षिका सौ सोनल श्याम पाटील मॅडम यांची तालुका आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. त्यांच्या कारकिर्दीत समाजाच्या सहकार्याने शाळेला निधी मिळवून देणे, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती व स्पर्धा परीक्षेत मार्गदर्शन करणे, शाळेला स्मार्ट बोर्डसाठी सीएसआर फंड उपलब्ध करून देणे, तसेच शाळा सुशोभीकरणासोबतच शालेय परसबागेत औषधी वनस्पती व फळभाज्यांची लागवड असे अनेक उपक्रम त्यांनी यशस्वीरित्या राबवले. याशिवाय वैयक्तिक पातळीवरील त्यांनी जिल्हा पातळीवरील समूहगीत गायन स्पर्धेत सलग दोन वर्षे प्रथम क्रमांक पटकावला असून कर्मचारी गुणदर्शन स्पर्धेतील वैयक्तिक गायनात प्रथम क्रमांक मिळवला आहे. त्यांच्या या इतर अनेक कार्याचा गौरव करून त्यांना तालुका आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन पंचायत समितीने केले असून कार्यक्रमाला पंचायत समितीचे गट विकास अधिकारी बी एच राठोड, गट शिक्षण अधिकारी हिराजी वेखंडे, सौ संगीता माळी, श्रीमती पवार मॅडम, तालुक्यातील सर्व केंद्रप्रमुख, विविध संघटनांचे पदाधिकारी आणि राजकीय पक्षांचे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गंगाराम नमके सर व मनोहर मडके सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन हिराजी वेखंडे यांनी केले. या कार्यक्रमामुळे तालुक्यातील सर्व शिक्षक वर्गामध्ये उत्साहाचे वातावरण होते. दरम्यान हनुमान कॉलनी पूर्व येथील स्वामिनी सांस्कृतिक महिला मंडळाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी सौ सोनल पाटील यांचे विशेष सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
सुगंध देतील सुकल जना. मॅडम, असंच तुम्ही तुमचं जे कार्य आहे अध्यापनाचं ते अंगीकारावं.
सर्वांना नमस्कार. आज एक ऑक्टोबर. आज मला शहापूर तालुक्याचा आदर्श शिक्षिका पुरस्कार आपल्या शहापूरच्या पंचायत समितीच्या हॉलमध्ये, शेटे हॉलमध्ये प्रदान करण्यात आला. त्याबद्दल मी आमचं पूर्ण शिक्षण विभाग त्यांचे आभार मानते. खरं तर शिक्षक पुरस्कार मिळणं हा प्रत्येक शिक्षकासाठी एक मोठं स्वप्न असतं आणि ते स्वप्न आज माझं तब्बल तेवीस वर्षांनी पूर्ण झालंय. आम्हाला सर्व्हिस सर्व्हिस पूर्ण करून तेवीस वर्ष झालेले आहेत. आजपर्यंतच्या माझ्या पाच शाळांवरती काम झालेलं आणि पूर्ण शाळा ह्या माझ्या अतिदुर्गम भागातल्या होत्या. ही माझी पाचवी शाळा भातसे.
याच्या आधी आसनगाव शाळेत असताना देखील माझी पाच मुलं मेरिटला आली होती आणि मागच्याच वर्षी भातसे शाळेतली देखील पाच मुलं स्कॉलरशिपला मेरिटला आले. त्याबद्दल माझ्या या कामाची दखल घेण्यात आली शिक्षण विभागाकडून आणि यावर्षी शिक्षक पुरस्काराच्या कार्य नामांकनामध्ये माझं नाव समाविष्ट करण्यात आलं. त्याबद्दल मी आमचे केंद्राचे केंद्र प्रमुख माननीय श्री के साहेब तसेच विस्तार अधिकारी हिराजी वेखंडे साहेब यांचे विशेष आभार मानते आणि तसेच आमचे गावातील जे आमचे शिक्षण तज्ज्ञ आहेत माननीय श्री सुखदेव जाधव भाऊ तसेच बीजेपीचे अध्यक्ष माननीय श्री भास्कर जाधव साहेब आणि आमच्या शाळेतील माननीय श्री मनोहर मडके सर यांच्या पाठिंब्याने हा पुरस्कार मला मिळालेला आहे. सर्व सर्व प्रयत्न त्यांनी केले. ज्यावेळेस भातसे गावातील गावकरी या सगळ्यांचं मला भरपूर प्रोत्साहन मिळालं, त्यांच्या पाठिंब्यामुळेच मला हा पुरस्कार मिळाला आहे. तसेच आज या ठिकाणी मला माझ्या ह्या सख्यांनी हा जो काही माझा गौरव केला आहे त्याबद्दल देखील मी त्यांची शतशः ऋणी आहे. आपल्या हनुमान कॉलनीतील जे काही आध्यात्मिक हनुमान आध्यात्मिक सामाजिक मंडळ यांचे सदस्य देखील आज ज्या ठिकाणी मला पुरस्कार देण्यात आला त्या ठिकाणी माझं कौतुक करण्यासाठी उपस्थित होते, त्याबद्दल देखील मी त्यांचे शतशः ऋणी आहे. तसेच आता या ठिकाणी आमच्या स्वामिनी सांस्कृतिक महिला मंडळाच्या माझ्या सर्व भगिनी या ठिकाणी माझा सत्कार करण्यासाठी आल्या, त्याबद्दल देखील मी त्यांचे शतशः आभार मानते. धन्यवाद.